सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो की ज्या हातानं मी मारलं त्या हातात तुम्ही फुल देत. हॅलो, ज्या हातानं मी तुम्हाला मारलं, खूप मारलं, खलनायकाची भूमिका तुम्हाला माझा त्यावेळेस अजिबात प्यार येत नव्हता. मी दिसलो की सर दिसले नाही पाहिजे. आज पाऊस आहे, आज सर येणार नाही, पण सर तुमचे अगोदर हजर राहायचे आणि खूप मोठी पनिशमेंट मी तुम्हाला दिली, पण ते तुमचं जीवन घडवण्याकरता. आणि मला आज खूप आनंद होतो, खूप, ते मी शब्दात सांगू शकत नाही. माझ्यासमोर तुम्ही आज मला माझे शिक्षक वाटते. हे अतिशय आज आनंदाचा दिवस माझ्यासाठी आणि माझं आयुष्य वाढल्यासारखं वाटतंय आणि अजूनही वाढले आणि तुम्ही खूप मोठे व्हाल. लहान लहान रोपटे आम्ही असे लावल्यासारखं असं वाटते. आज ते वृक्ष झाले, ती साधे वृक्ष नाही, फळावाले वृक्ष झालेले आहेत आणि भयंकर त्या सावलीमध्ये सावरकर सर मधात बसलेले आहेत असं वाटते मला. खूप त्या काळात मला तुम्हाला पनिशमेंट द्यावी लागली, कारण ती तुम्ही त्याशिवाय घडत नव्हते. ते तुमचं वय होतं की सावरकर सर आला, सावरकर सर मारते. सेकंड नंबर आमचे नाहाटे सर होते, दोन नंबरवर नाहाटे सर. ही खलनायकीची भूमिका आम्हाला त्या काळात पार पाडावी लागली, कारण की आमचे डायरेक्टर नाकट सर आहे की नाही, यांनी मला पी पीटीआय नव्हतो, मी पहिले गणित शिक्षक होतो. गणित शिक्षणानंतर मला पीटीआय केलं. पीटीआय म्हटलं की तू शाळेतला खलनायक आणि विद्यार्थी सर्व हिरो, सर्वांना त्या खलनायकाचा रागच येणार, ती भूमिका बजावली लागली. तुमच्याबद्दल मला खूप कौतुक असायचं, पण मी ते प्रेमानं जर तुम्हाला ते दाखवलं तर तुम्ही ऐकत नव्हते. मला माहित आहे, लहान मुलाचा लाड मुका घ्या वाटते लहान मुलाचा, पण त्याची जर जास्त लाड केले की ते बापाच्या होपाळी माप घेते ना ते, आहे ना. तर मला खलनायकाची भूमिका जबरदस्तीने बजवावी लागली. असा एक मी शिक्षक की ज्या ज्यांच्या मनात त्या काळात खूप राग होता, पण आज तुम्ही जे माझ्या घरी आले, माझ्यावर जे प्रेम दाखवलं आणि मला बोलावलं की जे शिक्षक शाळेत आले नाही पाहिजे असं तुम्हाला त्या काळात वाटे, आज तुम्हाला हे वाटते की आज सावरकर सर असायलाच पाहिजे, घरी आले माझ्या. आणि आता नंतर बाकीच मी बोलेलच, ठीक आहे, तुमचा मी आनंदाने स्वीकार करतो. ते फूल, ते शाल, श्रीफळ की ज्या हाताने मी तुम्हाला इतकं मारलेलं आहे, खूप मारलेलं आहे, आणि तुम्हाला माफी मागतो मी यावेळेस.
सरांना नार श्रीफळ शाल देऊन सत्कार करावा सरांची अशी मी विनंती करतो. टाळ्या कंटिन्यूस चालू ठेवा, टाळ्या नका थांबू. आज आपल्याला पूर्ण ब्लड गरम करायचं, रक्त गरम करायचं. तपासायला नका येऊ माझ्याकडे, पण गरम करा.
हा, इकडे बघा सर्वजण दादा.
वा, खूप सुंदर. हे क्षण आपल्या स्मरणीय आठवणीत राहतील.